गुड्डापूर उद्यापासून ग्रामदैवत दानम्मा देवीची यात्रा सुरू. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांची राहणार प्रमुख उपस्थिती. महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या गुड्डापूरचे ग्रामदैवत दानम्मा देवीच्या यात्रेला उद्या शुक्रवारपासून सुरू होणार असून ही सलग चार दिवस भरवली जाणार. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती देवस्थान ट्रस्टीने दिली. उद्या शुक्रवार रोजी दासोह पूजा सकाळी दहा वाजता होईल. गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी गौडगाव यांच्याकडून पूजा होणार आहे. शनिवार रोजी अमावस्येनिमित्त रात्री आठ वाजता कार्तिक दीपोत्सव होईल. रात्री देवीची पालखी उत्सव होणार आहे. गुरुपाद शिवाचार्य हिरेमठ गुड्डापूर आणि श्री अभिनव संगणबसव शिवाचार्य महास्वामी मनगुळी आणि बसवलिंग स्वामी ज्ञान योगाश्रम विजयपूर आदींकडून पूजा होणार आहे. शनिवार रोजी सायंकाळी पाच वाजता भाविकांच्या उपस्थितीत देवीचा रथोत्सव होईल. या रथोत्सवाची पूजा गुरुपाद शिवाचार्य महास्वामी आणि योगेश्वरी माता सिद्धारूढ मठ बुऱ्हाणपूर यांच्याकडून होणार आहे. या यात्रेला राज्यासह कर्नाटकातील लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी पायी आणि वाहनाने येतात. यात्रेची संपूर्ण तयारी ट्रस्टकडून करण्यात आली आहे. या यात्रेला सोलापूरचे नवनिर्वाचित आमदार विजयकुमार देशमुख आणि जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.